आठ जूनला होणारी नारायणगडावरील सभा पुढे ढकलली, मनोज जरांगे पाटील यांनी दिली माहिती. आठ जून रोजी बीड तालुक्यातील नारायणगड येथे होणारी सभा पुढे ढकललेली आहे. त्या सभेच्या अनुषंगानेच चार जूनची उपोषणाची तारीख जाहीर केली होती, परंतु सभा पुढे ढकलल्याने त्याच्या आधीच उपोषण सुरू करणार असल्याची माहिती मनोज जरांगे पाटील यांनी दिली आहे.
सभेची तारीख बदलल्याचं देखील सांगितलं जातं. नेमकं काय आहे, तुमची काय कशी तयारी आहे?
नाही घेतले का त्यांनी पत्रकार बीड जिल्ह्यात?
हो, घेतली.
डिक्लेअर केलं, पुढं पुढं ढकललं.
काय काय पुढे ढकलली तारीख. तिथं काय झालं बरं का, म्हणजे खरं खरं मानलं पाहिजे कधी पण. दोन अडीच महिन्याची तयारी पाहिजे होती. मी त्यावेळेस सांगत होतो तयारी लागा, हे लहान विषय नाही, तुम्ही समजून घ्या. अडीच महिने लागले होते आम्हाला आंतरवालीच्या तयारीला. एकशे सत्तरच एकर होतं तरी पण इथं नऊशे एकर नीट करायचे तुम्हाला. पाणी गैरसोय नाही झाली पाहिजे, लोक तर पडले नाही पाहिजे तिथं आणू. सहा करोड मराठा खरोखर येणार आहे. आता वीस बावीस दिवस हातात राहिले, कशी तयारी होईल तिथं? बरं, मला माहीत असून मी जर समाजाला आव्हान केलं असतं या, तर समाज मला उद्या नाव ठेवलं असतं. समाज मला म्हणला असता एवढा समाज तर पडला राव, तुम्हाला माहीत होतं तयारी नाही, तुम्ही सांगायचं ना. लाखो करोड रुपये खर्च समाजाचा होणार आहे, आई बहिणी लेकरं येणार आहेत, कारण करोडो माता मावल्या येणार होत्या, त्यांची इतकी हाल झाले असते तिथं. ते काय नुसते गडावर चढायचे आणि इकडून उतरायचा असा विषय नव्हता. प्रचंड मोठी सभा होती. चांगली गोष्ट आहे, काय नाही, दोन पावलं मागं सरकारला येईल, आणखीन मोठी होईल, बीडच्या मराठी आणखीन मोठी करतील. पण पाण्याची व्यवस्थेची अडचण होती वाटतं तिथं बहुतेक, कारण ज्यावेळेस आम्ही बैठक घेतल्या मार्च एप्रिलमध्ये त्यावेळेस पाण्याची सुविधा होत्या. आता ते सगळं आटून गेलं, झाली अडचणी, पण ते काय हरकत नाही ना, पुढं घेऊ.
चार तार
पुन्हा त्याच ठिकाणी सभा होणार.
त्यांचं निवेदन काय आहे, परंतु ही जर पुढं घेतली असेल तर मग महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सांगतो की आठ जूनची नारायणगडची होती तारीख, की आठ जूनला कार्यक्रम होणार नाही, कारण तयारी होत नाही आहे बीड जिल्ह्यातल्या बांधवांना, कारण तयारी खूप मोठी आहे, हजारो हेक्टर जमीन पार्किंगसाठी लागणार होती. ती अडीच महिन्यापासून तयारी करा म्हणत होतं, त्यांना बहुतेक मागं पुढं झालं असेल काही कामाच्या निमित्तानं, त्यांच्याकडून झालं नसेल, त्यांनाही दोष द्यायचा नाही, ते आपलेच बांधव आहेत. आपण पुन्हा ते तयारी करते, पुन्हा पुढची तारीख जी कळल त्या तारखेला येऊ. सध्या तरी बीडची आठ जूनची सभेची महासभेची विशाल सभेची तारीख पुढे ढकलण्यात आली अशी आत्ताचा पत्रकार बांधवाच्या मा माध्यमातून माहिती मिळाली. मराठा बांधवांनी ही तारीख लक्षात ठेवा की आठ जून तारखेला कार्यक्रम होणार नाही, तो पुढं स्थगित केला आणि त्याची तारीख पुढं लवकरच आपल्याला कळवण्यात येणार.
चार तारखेला उपोषण करणार असं देखील तुम्ही जाहीर केलेलं, तर उपोषणावरती ठाम आहात का?
त्यांची तारीख जर आता ही कार्यक्रम जर पुढं ढकलला असेल तर मला अलीकडे तारीख घ्यावा लागणार आहे उपोषणाची.
हं.
मी चारला बी नाही मग अलीकडेच करतो, ते त्या हिशोबानं ती करणार होतो, कारण आचारसंहिता स्थगित केलेलं आहे, आमरण उपोषण मी स्थगित केलेलं आहे, ते रेग्युलर सुरू आहे. आचारसंहिता आधी नाही, आधी आंदोलन आहे, तसे आंदोलन मग तांबडला सुरू आहे. आत्ता आचारसंहिता इथं होतं, जे रेग्युलर सुरू आहे ते थांबवता येणार नाहीत ना. आणि मी काय करायलो, आमरण उपोषण करायलो.
उपोषणाची तारीख कधी जाहीर करणार?
चार जून फायनल आहे, पण मग आता यांचंही झालं म्हणल्यावर मी अलीकडेच येतो ना, कारण मला वेळ नाही व्हायला घालायचा, माझ्या समाजाला न्याय द्यायचा. चलो धन्यवाद.